ताई, माझी आई आणि पप्पांना मी आम्हा मुलांच्या देखत भांडताना कधीही पाहिलं नाही. सगळ्या नवरा बायकोंच्यात असतात तसे मतभेद त्यांच्यातही असणारच हो, पण ते आम्हा मुलापर्यंत कधीच आले नाहीत. सिनेमा धंद्यातली मिळकत अतिशय अनिश्चित असल्यामुळे ताईला आमचा भला मोठा संसार मोठ्या जिकिरीनं चालवावा लागत असे. तसे तिचे नोकर, तिचे दुकानदार बांधलेले होते. त्यामुळे बिलाला 6-6 महिने उशीर झाला तरी यांचा संसार अगदी बिनबोभाट चालू असे. आमची हौस मौज, पाहुणे रावळे, त्यांचं आदरातिथ्य, त्यांची बडदास्त सगळं अगदी यथास्थित चालू असे. किंबहुना त्यात थोडंसुद्धा अंतर पडलेलं पप्पांना अजिबात चालत नसे. अगदी गळ्याशी आलं की ताई पप्पांना पैशाच्या तंगीविषयी बोलत असावी. मग पप्पा कुठून तरी पैशाची तजवीज करत असावे आणि घर रहाटी आहे तशीच मागल्या पानावरनं पुढे चालू राहत असावे. मी हे सगळं अशा तऱ्हेनं अशासाठी मांडतोय कारण आमच्या देखत पपा आणि ताईचा अशा तऱ्हेचा संवाद आम्ही कधीही पाहिलेला नाही. फक्त थोडेसे जाणते झाल्यावर कधीकधी बराच वेळ बेडरूममध्ये पपांशी बोलून आल्यावर तिचे पाणावलेले डोळे आणि मूळचाच गोरापान पण आता तांबडा लाल झालेला चेहरा बरंच काही सांगून जायचा. साध्या आर्थिक बाबीबद्दल ते दोघं एवढी गुप्तता पाळत तर एखादं भावंड आणखी हवं की नको यावर त्यांचा कधी संवाद होत असेल मला नाही वाटत. पपांचे आटपाडीच्या शाळेतले एक नाईक मास्तर होते बरं का, म्हणजे उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल Ram नाईक यांचे वडील. त्यांचा पपांच्यावर भारी जीव. पहिली 3 मुली झाल्यावर म्हणे त्यांनी पपांना सांगितलं होतं की गजानन, आता संसार वाढवणं पुरे, पण बुद्धिमान माणसाची संतती वाढली पाहिजे या सावरकरांच्या उक्तीवर पपांचा गाढ विश्वास होता.
भावंडांची संख्या 6 झाल्यावर मात्र 6व्या अपत्याच्या जन्माच्या वेळीच ताईनं ऑपरेशन करून घेतलं. अर्थात या गोष्टीसुद्धा आम्हाला खूप नंतर कळल्या. 6व्या अपत्याच्या म्हणजे दीपाच्या जन्मानंतर 2-1 वर्षांनी पुन्हा एकदा ताईला जड भारी वाटायला लागलं आणि ती विलक्षण बावरली. अपत्याची संभावना आता अजिबात नव्हती, पण सगळी लक्षणं तर अगदी तशीच होती. त्यामुळं ताई आणि पपा दोघंही अतिशय अस्वस्थ झाले. पोटात एखादा ट्यूमर असेल का, की आणखी काही अनिष्ट. मन शंकी ते वैरीन शंकी. शेवटी एकदा जीवाच्या करारानं दोघंही डॉक्टरना भेटले आणि ताईला आलेली शंकाच खरी ठरली. केलेल्या शस्त्रक्रियेला न जुमानता पुन्हा एकदा गर्भ राहिला होता. एकदा हे पक्कं ठरल्यानंतर ताई आणि पपा दोघांनीही त्या सत्याचा अतिशय आनंदानं स्वीकार केला. त्याच सुमाराला पपांना संगीत नाटक अकादमीचं सर्वोत्कृष्ट पटकथा लेखनाचा केंद्र शासनाचा पुरस्कार मिळाल्याचं जाहीर झालं. पंचवटीतलं वातावरण आनंदानं, उत्साहानं अगदी भरून गेलं. आणि मला आठवतंय, त्या काळात पंचवटीत फोन नव्हता. ताई दिवस भरल्यामुळे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाली होती. दुपारच्या वेळी समोरच्या गुजराथ्यांच्या भल्या मोठ्या बंगल्यातला नोकर आनंदाची बातमी फोनवर आली आहे असं सांगत धावत आला. शुभदाचा, आम्हा 7 भावंडांमधल्या सर्वात धाकट्या शेंडेफळाचा जन्म झालेला होता. जन्मापासूनच शुभ फल देणारी म्हणून पपांनी तिचं नाव शुभदा ठेवलं. लहानपणी शुभदा अत्यंत सुंदर दिसायची, म्हणजे अजूनही दिसते. गोरापान चेहरा, गोबरे गोबरे गाल आणि काळे कुरळे दाट केस. पपांची तर ती अत्यंत लाडकी. पपांचीच का, आम्हा सगळ्यांचीच ती खूप लाडकी होती. प्रत्येकजण तिला आपल्या आवडत्या टोपण नावानं हाक मारीत. पपा तिला खेळवताना म्हणत, लुंकीराम चुंकीराम, तर कधी म्हणत सुगदी कसली सुगदी गाढवी. लता तिनं प्रेमानं ओया ओया असं म्हणायची. शिरू तिला ए आगाऊ या नावाने पुकारायचा. मी मात्र गमतीनं का कुणास ठाऊक तिला म्हणायचो घुबड आणि घननंदी, हा घाणेरडीचा अपभ्रंश. आता ही नावं मी का ठेवली ती हे मलाही आता आठवत नाही, पण मी ती म्हणताना खुश आणि ती ऐकताना खुश.
थोडी मोठी झाल्यावर तर ती इतकी गोड दिसायची की मी तिच्यावर एक भयानक असं काव्यही केलं होतं बरं का. ते काव्यही माझ्या त्यावेळच्या अकलेप्रमाणेच लोकविलक्षण असंच होतं. त्यावेळी आमचा जितेंदर फार्मात होता. त्याच्याच एका गाण्यावर ते गाणं बेतलेलं होतं. ते म्हणजे असे, ऐ घुबड चंदर तू दिखता है बंदर, जैसे खेलता हुआ गधा वगैरे. हं. अर्थात शुभीसुद्धा तिला ठेवलेली काही नावं छान जस्टिफाय करायची बरं का. उदाहरणार्थ प्राथमिक विद्यामंदिरात पहिली की दुसरीत असताना तिनं तिच्या बाईंना एक मौलिक प्रश्न विचारला होता की तुम्हीच का खुर्चीवर बसायचं आणि आम्ही का खाली बसायचं? इंग्लंडच्या राणीचं नाव काय असा प्रश्न विचारल्यावर एलिझाबाई टेलर असं छानसं उत्तर तिनं दिलं होतं. एकदा मी कुठलं तरी एक चिल्लर पुस्तक वाचत असताना ती धावत धावत आली आणि मला म्हणाली, बाबा दादा तुझं काम झालं ना की इकडं ये आणि या जमिनीवर पसरलेल्या मुंग्यांना मारून टाक. भावाच्या शक्तीवरचा हा केवढा अगम्य विश्वास. कुणीतरी एक छोटं पांढरं शुभ्र छान कुत्र्याचं पिल्लू आणलं होतं. ते बिचारा अगदीच लहान होतं, म्हणजे त्याला बशीतलं दूध सुद्धा प्यायला यायचं नाही. प्राण्यांच्या प्रेमाबद्दल मी थोडासा लांबूनच माझ्या भावना व्यक्त करायचो. पण कुमार त्या पिलाला कापसाच्या बोळ्यानं दूध वगैरे पाजायचा आणि त्याच्या जोडीला असायची ती शुभदा. अशी गोड शुभदा एक दिवस एकाएकी सगळे शब्द नाकात बोलायला लागली. म्हणजे बापूला म्हणायची मामू, ताईला माई, मला मामा, असं सगळं. सुरुवातीला विनोदानं हसणारे आम्ही सगळेच मग चांगले घाबरून गेलो. त्यावेळी जंगली महाराज रोडवर बा पाम आपट्यांचा दवाखाना होता. ते कान नाक घशाचे स्पेशालिस्ट. त्यांच्याकडे मग ताई शुभदाला घेऊन गेली. कसलं तरी सिरियस इन्फेक्शन होतं म्हणे. कदाचित ऑपरेशनही करावं लागेल असं डॉक्टर म्हणाले. इतक्या छोट्याशा मुलीचं ऑपरेशन करायचं, ताई तर बिचारी हादरूनच गेली. पण सुदैवानं नुसत्या औषधांवर निभावलं आणि शुभी त्या जीव घेण्या दुखण्यातून अगदी सही सलामत बाहेर पडली. पण वर्षा दोन वर्षातच तिला भयंकर खोकला झाला. खोकताना तिचा घसा खूप दुखत असावा, काय मग ती खूप रडायची, अतिशय रडायची, अक्षरशः अखंड रडत असायची. आम्ही सगळे अगदी हैराण होऊन जायचो. रडता रडता ती मध्येच थांबायची आणि म्हणायची, मी रडून रडून तुमची डोकी फिरवीन. पण तिचा सगळा हट्टीपणा पपांची चाहूल लागेपर्यंतच असायचा. पपांच्या रिक्षाचा आवाज आला की ते आपलं रडणं थांबून ती तडक देवघरापाशी धावत जायची आणि देवाची क्षमा मागायची.
तो मला वाटतं 1962चा काल होता. भारत आणि चीनचं युद्ध सुरू होऊन मध्येच थांबलं होतं. पपांची जिंकू किंवा मरूसारखी गाणी आकाशवाणीवर नुसती गाजत होती. त्या काळात पपा मला, कुमारला आणि शिरूला गमतीनं भारतीय सेना म्हणायचे. <laughs> पण दुसरी एक चिनी फौजही पंचवटीत वावरत होती बरं का. नेमाकाकाची म्हणजे नेमिनाथ उपाध्यांची मुलं विराज, वंदना, धनराज. त्यांच्या मेवण्यांची म्हणजे नेमिनाथ बोरगाव्यांची मुलं म्हणजे शिरीष, गिरीश आणि आउटहाऊसच्या शेजारच्या दोन खोल्यांमध्ये राहणाऱ्या हरिनारायण व्यासांची मुलं चुन्नू, मुन्नू, गुड्डू आणि कीर्ती. शिवाय शेजारच्या भारत पेन्सिलच्या प्लॉटमध्ये काम करणाऱ्या तात्या, त्याचं आडनाव आता मला आठवत नाही, तर ह्या तात्यांची मुलगी पद्मा, अशा या समस्त गँगला आम्ही चिनी फौज असं नाव ठेवलं होतं. आणि या चिनी फौजेचं नाव होतं आमच्या शुभीकडे. शाळेत जाण्याचे काही तास सोडले तर दिवसाच्या उर्वरित भागात तिचा मुक्काम तिच्या या चिनी फौजेबरोबर पेरूच्या झाडावर असायचा. कुठल्या झाडावर कोणती फळं कुठल्या अवस्थेत आहेत याचं तिला आधी अचूक ज्ञान असायचं. तिच्या काही हालचाली तर गूढही असत बरं का. म्हणजे एकदा कधीतरी ताईनं बरीच संत्री आणली होती, तर ही मुलगी दोन दोन संत्री काटेच्या तारेच्या कुंपणाच्या खालून जाऊन शेजारच्या पद्मातीचं एक टपरीवजा घर होतं त्यात जाऊन ठेवत होती. शेवटी पद्माचे तात्या तिला साशंक मुद्रेनं म्हणाले सुद्धा, काकू शुभदा, तू ही संत्री विचारून आणतीयस ना? तिच्यापेक्षा 2च वर्षांनी मोठा असणाऱ्या दीपाचं आणि तिचंही अगदी मस्त गुळपीट जमायचं. कधी कधी त्या दोघींच्यातनी एक झकास भांडण लावून देत असत. मग त्या दोघी एकमेकींच्या बाहुल्या फाडत. एकदा तर त्या दोघींनी एका पिगी बँकमध्ये बराच पैसा जमवला होता. माझा आणि शिरूचा त्या डबोल्यावर बरेच दिवस डोळा होता, पण त्या पठ्ठ्या तो ठेवा कुठे ठेवलाय याचा पत्ता लागून देत नव्हता. शेवटी आम्ही आमची दुष्टबुद्धी पणाला लावून एक तरकीब केली. त्यांना बोलावून उदार मनानं 2 आणे पिगी बँकमध्ये ठेवायला म्हणून दिली. त्या दोघी बिचाऱ्या लपत छुपत ते पैसे ठेवण्याकरता म्हणून जाऊ लागल्या. आम्ही त्यांच्या मागावर होतोच. वरच्या मजल्यावरच्या कपाटाआडच्या चोर खोलीत त्यांनी ते पैसे ठेवले होते.
ती जागा आम्ही नीट लक्षात ठेवली आणि नंतर अर्थातच सफा केली. शाळेत असतानाच, म्हणजे शुभदा 5-6 वर्षाची असेल, तिच्या बाबतीतली एक दुर्घटना अक्षरशः होता होता टळली बरं का. धाकटं शेंडेफळ म्हणून शुभदा नेहमी ताईच्या आगेमागे असायची. आम्ही तर तिला गमतीनं ताईचं शेपूट म्हणायचो बरं का. ताई जिथं कुठं जाईल तिथं तिच्या पाठोपाठ या बाईसाहेब बरोबर असायच्याच. एकदा ताईच्या महिला मंडळाची ट्रीप बनेश्वरला, त्या काळी ते पुण्याजवळचं रमणीय असं स्थळ होतं. तिथल्या कुंडात छान रंगीबेरंगी मासे वगैरे होते. ताई सकट सगळ्या बायका बडबडण्यात गुंतल्या आणि ही मुलगी कधी त्या कुंडात पडली कोणाच्याच लक्षात आलं नाही. मुलगी पडली, मुलगी पडली असा आरडाओरडा केला तेव्हा ताईच्या पोटात धस्स झालं. ती शुभदाच होती. दैव बलवत्तर म्हणून ती वाचली. अर्थात वयाबरोबर तिच्या स्वभावात असणारा फाजील चौकसपणाही वाढत होता बरं का. एकदा पप्पांच्या एका मित्राची बायको रडत रडत तिच्या संसाराची कर्म कहाणी ताईला सांगत होती. श्रोते ताई आणि अर्थातच शुभदा तीही मन लावून त्यांची कर्मकथा ऐकत होती. त्या बिचाऱ्या आपल्या नवऱ्याच्या वागणुकीविषयी केविलवाणेपणे सांगत होत्या. मग यांनी आल्या आल्या माझ्या मुस्कटात मारली, मग लाद घातली हो. तिथं त्या बाई थोडासा दम घेण्याकरता थांबल्या. तेवढ्याच शुभदाने विचारली, मग पुढे काय झालं? अर्थात या आगाऊपणाचा परिपाक म्हणून त्याला ताईची एक थोबाडीच मिळण्यात झालाच. कॉलेजातही दीपा आणि शुभदा दोघी अगदी साध्या सुध्या होत्या. आता त्या काळातही कॉलेजमधल्या प्रत्येक बॅचमध्ये तयार मुलं मुलीही असायचीच. आमच्या दीपाला निदान ड्रेसेस घालायला वरी तरी आवडायचं. शुभदाचं तेही नाही. सुंदर सुंदर साड्या मात्र वापरायची. भरपूर सिनेमेही पाहायच्या. चैन म्हणजे काय, तर पंचवटीपासून डेक्कनपर्यंत किंवा त्या वैशाली हॉटेलपर्यंत चालत फिरून यायचं. दीपाचा सब्जेक्ट इंग्रजी, त्यामुळे तिच्या मैत्रिणी थोड्याशा हायफाय वगैरे. पण शुभीच्या मात्र साध्या सुध्या, तिच्या त्या मॉडर्न हायस्कूलमधल्या. खरोखर या दोघींचं पदवी परीक्षेपर्यंत शिक्षण कधी पार पडलं हे सुद्धा आम्हाला कळलं नाही. बोल बोल म्हणता दोघी लग्नाला आल्या. गंमत म्हणजे या दोघींची लग्न माझ्या हातून घडली. दीपाचं लग्न डॉक्टर उदय पाठकांशी झालं आणि काही वर्षातच ती इंग्लंडमध्ये स्थायिक झाली. तिचा सगळा संसार मग तिकडेच झाला. दीपाच्या लग्नात खूप थकलेले असले तरी सुद्धा पप्पा हयात होते. त्यांनी स्वतः कन्यादान केलं. शुभदाचं लग्न ठरलं तेव्हा मात्र पप्पा या जगातून निघून गेले होते.
एका तऱ्हेनं आम्ही भावांनी आमच्या हिमतीवर पार पडलेलं हे घरातलं पहिलं कार्य. सुदैवानं शुभदाचे सहचर श्री किशोर जोगळेकर हे अतिशय उमदं आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व. विशेषतः शुभदाचे सासरे म्हणजे दिग्दर्शक वसंत जोगळेकरांचे कनिष्ठ बंधू बाळासाहेब जोगळेकर यांच्याशी तर माझं अगदी प्रथमपासून झकास मेतकूट जमलं. बाळासाहेब होतेच तसे दिलखुलासू, स्वभावाचे अत्यंत मनमोकळे, संबंध कसे वाढवावेत, मित्र कसे जोडावेत याचा अगदी आदर्श वस्तुपाठ. माझ्या व्यक्तिगत आयुष्यात तर बाळासाहेब अक्षरशः भाग्य घेऊन आले. 1981मध्ये माझा गीत Ramayan ाचा दूरदर्शनवरचा पहिला कार्यक्रम केवळ त्यांच्यामुळे घडत आला. त्या कार्यक्रमामुळेच मला सर्वदूर अशी ओळख मिळाली. एवढंच नव्हे तर माझ्यातला लिखाणाचा गुण ओळखून त्यांनी माझ्याकडून शासनाच्या सामाजिक वनीकरण विभागाकरता एक संहितासुद्धा लिहून घेतली आणि नंतर 25 वर्ष मला पाठबळ देणाऱ्या माझ्या अनुबोधपट निर्मितीच्या उद्योगाचा जणू पाया घातला. वाट पाहते पूर्वेची या चित्रपटाची संहिताही त्याने आग्रहानं माझ्याकडून लिहून घेतली. तात्पर्य, शुभदाच्या विवाहाच्या निमित्तानं जोगळेकर परिवाराशी आलेला हा संबंध हा मला सदैव भाग्यकारकच ठरलाय. किशोर जोगळेकरांनी त्यांच्या वडिलोपार्जित व्यवसाय आता कितीतरी पटीनं वाढवलाय. असं सगळ्यांना शुभफल देणारी हा लौकिक शुभदानं आपल्या सासरीही कायम राखलाय. आता आम्ही सगळीच भावंड वृद्धत्वाकडे झुकत चाललो. वयानुसार वाढदिवस, लग्नाच्या तारखा, काही म्हणता काही लक्षात राहत नाही. खूप केल्यामुळं कधीकधी हे रीतरिवाज पाळण्याचा कंटाळाही येतो. अशा सगळ्या निरुत्साही वातावरणात एकमेव उत्साही व्यक्तिमत्व म्हणजे आमची शुभदा. आजही कुणाचे वाढदिवस कधी आहेत, कुणाच्या तब्येती कशा आहेत, कुणाच्या आयुष्यात काय नवीन घडतंय, या सगळ्याची इत्यंभूत बातमी ठेवणारी, आजही आम्हा सगळ्यांना मायेच्या धाग्यानं एकत्र बांधणारी. एवढंच नव्हे तर ते जुने रीतिरिवाज हट्टानं आम्हा भावांच्याकडून पाळून घेणारी अशी आमची ही गोड छोटी बहीण म्हणजे शुभदा.